उल्हासनगर कॅम्प नंबर चार येथील सुभाष टेकडी येथील असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा याचं सुशोभीकरण करण्यासाठी अनेक महिने लागत होते. अनेक आंबेडकर अनुयायी गेल्या मागच्या जयंतीपासून आतापर्यंत उत्कंठतेने वाट पाहत आहेत की त्या पुतळ्याचं कधी अनावरण होणार आणि कधी लोकार्पण होणार. अशातच पुतळा समितीने आता ठरवलेले की येणाऱ्या दहा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण करण्यात येणार आहे, ज्या लोकार्पणासाठी भंतेजी यांच्या हातून तो सोहळा पूर्ण करण्यात येणार. याबद्दल सांगताना आंबेडकरी चळवळीचे अनेक नेते यांनी दिलेली ही प्रतिक्रिया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य असा पुतळा, उभा पुतळा सुभाष टेकडीच्या परिसरात डॉक्टर सुभाष टेकडी येथे लावण्यात आलेला आहे. त्याचं अनावरणाचा कार्यक्रम येत्या दहा तारखेला भव्य प्रमाणात आणि जोशामध्ये त्याचं उद्घाटन होणार आहे.
जय भीम. आज आपल्याकडे हा एवढा आनंदाचा दिवस आहे की बहुप्रतिष्ठित असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आज आपल्या इकडं मोठ्या मानसन्मानाने त्याचं उद्घाटन होणार आहे. त्यासाठी संपूर्ण सुभाष टेकडी उल्हासनगरची जनता आनंदाने हर्षोल्लित झालेली आहे. तर तो पुतळ्याचं उद्घाटन दहा तारखेला आहे. त्या दहा तारखेला दहा एप्रिलला आपल्याकडे होणार आहे आणि त्याचं उद्घाटन हे आमचे धम्मगुरू पूज्य भंतेजी एन आनंद महाथेरो यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि या पुतळ्या.